अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने तातडीनं मदत करावी, अजित नवले यांची मागणी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्याने विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे सरकारने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी नांदगाव खंडेश्वर येथे किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. ते नांदगाव खंडेश्वर येथील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या राज्य अधिवेशनाला उपस्थित असताना ट्वेंटी फोर न्यूज नेटवर्क चॅनेलशी बोलत होते.
आपल्यासोबत आहे किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले सर. अं, विदर्भात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे, त्याबाबत किसान सभे म्हणून तुम्ही काय भूमिका घ्याल?
अ, सबंध महाराष्ट्रभर किसान सभेच्या नेतृत्वाने दौरा केला. मी स्वतः त्याच्यामध्ये सामील होतो. अ, ज्या भागातून आमचे आमदार विनोद विकोले येतात तिकडच्या सबंध आदिवासी पट्ट्यामध्ये प्रचंड पावसाने तिथले घरं, शेती उद्ध्वस्त झालेली आहे. मी मराठवाड्याचा दौरा केला, विदर्भाचा केला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक जिल्ह्यामध्ये गेलो आणि सबंध गेले आठ दिवस आम्ही फिरतोय. सबंधपणाने कांदा आहे, फळबागा आहेत, संत्र्याच्या बागा आहेत, हे उद्ध्वस्त झालेलं आपल्याला सगळीकडे दिसतंय. आता इथे प्रचंड मोठी रॅली झाली आणि रॅलीनंतर अनेक शेतकरी मला भेटले, ज्यांनी सांगितलं की कांद्यासारखं पीक जे सबंधपणाने पावसात बर्बाद झालेलं त्याचे फोटोज त्यांनी मला दाखवले. संत्र्याच्या बागा पूर्णपणाने चोपट झालेल्या या भागातल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे, आव्हान आहे की तातडीने हे पंचनामे झाले पाहिजेत आणि त्यांनी तीन हेक्टर नुकसानीची अट रद्द करून दोन हेक्टरवर जी आणली आहे तर ती त्यांनी रद्द करून जेवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सगळ्याचा पंचनामा सरकारने केला पाहिजे. पंचनामे होतात परंतु प्रत्यक्षात भरपाई मिळत नाही. त्यामुळे सरकारकडे आमची मागणी आहे की पंचनाम्याच्या आधारे त्यांनी तातडीनं शेतकऱ्यांना भरपाई ही एनडीआरएफच्या अंतर्गत नॅशनल डिझास्टर रिलीफ फंड जो आहे, आपत्ती निवारणाचा फंड जो आहे त्या अंतर्गत पॅकेज हे शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. जे पैसे दिले जात आहेत ते नुकसानीच्या तुलनेत खूपच कमी असतात. म्हणजे हेक्टरी आमचा जर खर्च होत असेल नव्वद हजाराचा आणि तुम्ही आम्हाला देणार असेल कांद्याला सहा हजार रुपये, तर ती अत्यंत तुटपुंजी आणि जखमांवर मीठ चोळणारी भरपाई असते. त्यामुळे जितकं शेतकऱ्याचं नुकसान होईल ते संपूर्णपणाने शेतकऱ्यांना भरून दिलं पाहिजे, ही मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं तिथे व्यक्त करणार आहोत. त्यासाठी नक्कीच आमचे आमदार विधानसभेमध्ये लढतील. रस्त्यावर किसान सभा आज तारीख जी दोन तारीख आहे, महाराष्ट्रभर आज आम्ही मोर्चे काढले, सगळ्या ठिकाणी निवेदन दिले आणि शेतकऱ्यांच्या मागे किसान सभा उभी आहे. सरकारने सुद्धा शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं हा संकल्प आज आम्ही केलेला आहे. रस्त्यावरची लढाई आणि सभागृहातली लढाई आम्ही करतोय. इथला जो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, आमचे नेते कॉम्रेड सोनुले आहेत, श्याम शिंदे आहेत, त्याचबरोबर आमचे गार पवार आहेत, सगळे आमचे सगळे प्रमुख नेते आज तुम्ही इथे सगळे जे पाहतायत, शेतमजूर युनियनचे आमचे नेते आहेत, किसान सभेचे नेते आहेत, हे सगळे श्रमिकांच्या मागे उभे आहेत. आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्या आपत्तीच्या काळात अत्यंत एकजुटीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतमजूर युनियन, सीआयटीयू, आमची S F I, DYFI, Kisan Sabha हे सगळे उभे राहतील आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी झुंजारपणाने लढतील, प्रयत्न करतील.